तरी ती आपली बाजू भक्कम असावी एवढ्यासाठीच थोडासा वेळ लागतोय. कुठल्याही परिस्थितीमध्ये जो शब्द माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी दिलेला आहे तो शब्द हे महायुतीचं सरकार 100% पूर्ण करेल.
तर जुन्या पेन्शन संदर्भात देखील मोठा निर्णय आहे तो होणार आहे, मात्र त्या अगोदर संप आहे तो होताना पाहायला मिळतो.
सर, आता एक
माझी राज्य सरकारचा प्रतिनिधी म्हणून सर्व सरकारी निमसरकारी कर्मचारी संघटनांच्या प्रतिनिधींना, संघटनांच्या सदस्यांना विनंती राहील की हा विषय मोठा आहे जुनी पेन्शनचा, खूप त्याच्यावरती विचारपूर्वक निर्णय करावा लागणार आहे. त्यामुळं कालच माननीय सीएम साहेबांनी, दोन्ही डीसीएम साहेबांनी याच्या बाबतीत संघटनांच्या प्रतिनिधींच्या बरोबर चर्चा केलेली आहे. सरकार याच्या बाबतीत मार्ग काढायचा प्रयत्न करत आहे. सरकारच्या विनंतीला संघटनांनी प्रतिसाद द्यावा आणि हा संप मागं घ्यावा. निश्चितपणे कालच्या बैठकीमध्ये जी चर्चा झालेली आहे माननीय शिंदे साहेबांच्या, फडणवीस साहेबांच्या, माननीय दादांच्या बरोबर, त्याप्रमाणे सरकार याच्यात योग्य निर्णय नक्की घेईल.
सर, लोकसभा निवडणुकीला घेऊन आता एक सर्वे समोर येत आहे, ज्यामध्ये जर का आता निवडणुका झाल्या तर महायुतीला 27 ते 31 जागा मिळू शकतात, तर महाविकास आघाडीला 17 ते 20 जागा मिळू शकतात. कसं पाहता याकडे?
थोडंसं तुम्ही जे आकडा सांगताय तो 40च्या पुढे महायुती जाईल हा आमचा अंदाज आहे. अंदाज म्हणण्यापेक्षा आम्ही फील्डवर जाऊन ही वस्तुस्थिती पाहिलेली आहे आणि नुकताच 3 राज्यांमध्ये जो निवडणुकींचा निकाल विधानसभेचा लागला त्याच्यावरनं हे स्पष्ट आहे, राज्यात देशाचा कौल माननीय मोदी साहेबांच्या बाजूने आहे. देशानं माननीय मोदी साहेबांचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे. Maharashtra देखील ते महाराष्ट्रामध्ये सुद्धा ते स्वीकारलेलं आहे. त्यामुळं येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत 45 प्लसचं बहुमत महायुतीला माननीय शिंदे साहेबांच्या, फडणवीस साहेबांच्या, दादांच्या नेतृत्वाखाली मोदी साहेबांचं हात बळकट करण्यासाठी नक्की मिळेल अशी वस्तुस्थिती आहे.
पण देसाई साहेब, तुम्ही तीन राज्यांचा वारंवार उल्लेख करतात, मात्र तसं दिसून येत नाही, कारण की महाराष्ट्रात फुटाफुटीचं राजकारण आहे ते वारंवार पाहायला मिळतं, त्यामुळे असं होताना दिसणार आहे.
सर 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 एक प्रश्न ऐसा है कि कल सर, एक सवाल ये है
हा
तीन राज्यांचा तुम्ही वारंवार जे उल्लेख करतायत सगळे की तीन राज्यांचा जो विजय आहे त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जे फुटीफुटीचं राजकारण जे झालं ते लोकांना पसंत नाही, त्यामुळे अशा पद्धती सर्वेमध्ये.
हा असं कोण म्हणतंय? सर्वे बघा काय येत होते 3 राज्यांचे. आपण बघा ना, निकाल दुसऱ्या दिवशी लागले, आदल्या दिवशी सांगत होते काटेकी टक्कर आहे, सांगता येत नाही, बीजेपीला झटका बसेल, हेच सर्वे येत होते ना. पूर्णपणानं त्या सर्वेंच्या पेक्षा वेगळे निकाल दुसऱ्या दिवशी निकालामध्ये आले. मी सांगतो, आम्ही फील्डवर काम करणारी माणसं आहोत. महाराष्ट्रानं माननीय मोदी साहेबांचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे आणि थोड्या धीरधारा निवडणुका लागू द्यात. मी आपल्याला सांगतो, आजची तारीख, वार, वेळ लिहून ठेवा, ठिकाण लिहून ठेवा. लोकसभेचे निकाल लागल्यानंतर 45 प्लसचं बहुमत महायुतीला महाराष्ट्रामध्ये मिळेल.
सर, एक सवाल ये है कि पुणे लोकसभा की सीट जो है वो पिछले कई दिनों
ठाण्यात काल बैठक झाली.
हे बघ, आले का साहेब आले?
सर
ठाण्यामध्ये काल बैठक झाली.
बॉम्बे.
ठाणे लोकसभा मतदारसंघ जो आहे तो आपलाच आहे. त्या दृष्टीने टेंभी नाक्यावर आनंद बैठक झाली आणि ठाणे लोकसभा करता बूथ वाईज नेमणुका देखील झालेल्या आहेत.
हे काम फार आधीपासून शिवसेनेनं सुरू केलेलं आहे. शिवसेना या संपूर्ण प्रक्रियेमध्ये निवडणुका आल्यावर फक्त कामाला लागत नाही. माननीय शिंदे साहेबांची काम करण्याची पद्धत आहे की कुठल्याही निवडणुकीची खूप आधीपासून ती तयारी करत असतात. तशा सूचना, तसे आदेश आम्हाला सगळ्या पदाधिकाऱ्यांना ते देतात. आमचं काम निवडणूक आली म्हणून आता सुरू नाहीये. आम्ही फार आधीपासून बूथवरचं आमचं काम, आमच्या संघटनेचं मजबूतीकरण, बूथवरचे आमचे सगळ्या बूथ प्रमुखांचे याद्या, त्यांचं काम हे अगोदरच आम्ही सुरू केलेलं आहे. निश्चितपणे ठाण्याची जागा शिवसेना लढवेल आणि शिवसेना जिंकेल.